नमस्कार, मी स्वाती गिड्डे, जिजा लेडीज कलेक्शन, सांगली. गेले दहा वर्षे माझा हा व्यवसाय आहे. या व्यवसायामध्ये गेले दीड वर्षापूर्वी मला अण्णासाहेब पाटील महामंडळबद्दल थोडीफार माहिती मिळाली. त्यानंतर मी थोडंसं विचार केला की आपण पण याबद्दल माहिती करूया आणि या या व्याज योजनेचा लाभ घेऊया. तर म्हणून मी माझ्या सी एशी बोलून गेले दीड वर्ष दीड वर्षापूर्वी अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ योजनेकडून लोन घेतलेलं आहे, सी सी केलेलं आहे. तर यामुळे मला खूप फायदा झाला. गेली दहा वर्षे माझा हा व्यवसाय असला तरी व्यवसाय वाढीमध्ये मला या योजनेचा खूप लाभ झाला. त्यासाठी मी अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ आणि निशा पाटील मॅडम आणि ऋषिकेश पाटील सरांची खूप खूप आभारी आहे. त्यांनी मला वेळोवेळी योग्य ती योग्य तो गायडन्स केला आणि त्यामुळे मी माझा व्यवसाय वाढवू शकले. अण्णासाहेब पाटील महामंडळकडून मी दहा लाखाचं सी सी कर्ज घेतलं आणि त्याचा परतावा मला व्यवस्थित आत्तापर्यंत मिळतो आहे. त्यासाठी मी शासनाची आणि अण्णासाहेब पाटील महामंडळ यांची खूप खूप आभारी आहे.